परभणी जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षात येण्यासाठी इच्छुक आहेत अशी माहिती आमदार राजेश विटेकर यांनी दिली. या महिन्यात काही जणांचा पक्षप्रवेश होईल, यासाठी अजित पवारांना उपस्थित राहण्याची विनंती केल्याचं विटेकर यांनी म्हटलं. मुंबईमधले अरुंद रस्ते लक्षात घेता बेस्टच्या ताफ्यामध्ये छोट्या बसेसची खरेदी करावी, त्यासाठी केंद्र सरकारकडून येणाऱ्या एन कॅपच्या निधीचा वापर करावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत.
की आता 100% सगळ्या बस.
सह्याद्री अतिथीगृह इथल्या बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी छोट्या बसेसची संकल्पना मांडली होती. जळगावच्या पाळधी गावात शिवसेनेच्या वतीनं सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आलं. मंत्री गुलाबराव पाटलांनी अभियानाला उपस्थिती लावली आहे, तर जास्तीत जास्त सदस्य नोंदवण्याच्या सूचना त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिल्या. परभणीतल्या पोखरणीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नृसिंहाचं दर्शन घेतलं. भरभरून पाऊस पडू दे, सगळ्यांना सुख समृद्धी लाभू दे अशी प्रार्थना अजित पवारांनी केलेली आहे. सांगलीच्या खानापूरमध्ये झालेल्या मंदिर विटंबनेनंतर आमदार गोपीचंद पडळकर आक्रमक झालेत. मूर्ती विटंबना करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. त्यांनी खानापूरच्या महादेव मंदिराला भेट दिली आहे, नागरिकांशी संवाद साधला. बुद्धगया महाबोधी महाविहार राज्यव्यापी मुक्ती आंदोलन 16 एप्रिलपासून राज्यात ठिकठिकाणी सुरू आहे. ठाण्यात देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याखाली अनुयायांचं साखळी उपोषण सुरू होतं. या उपोषणाचा उद्या ठाणे कोर्ट नाका परिसरात विराट मोर्चा काढून समारोप होणार आहे. दरम्यान अनेक अनुयायी हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहेत. कोल्हापूरच्या करवीर परिसरामध्ये हॉस्पिटलसह डॉक्टरच्या घरावर दगडफेक करण्यात आली. ही दगडफेक 5 ते 6 तरुणांच्या टोळक्यांनी केलेली आहे. यामध्ये 2 जण गंभीर जखमी झालेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय जवानांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. कुलगाम पोलीस आणि भारतीय जवान यांनी संयुक्तपणे सर्च ऑपरेशन सुरू केलंय. यात 2 दहशतवाद्यांना बेड्या ठोकल्यात. त्यांच्याकडे शस्त्र आणि स्फोटकं आढळली आहेत. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरमध्ये दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. यावेळी व्यापारी संघ, पत्रकार संघ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल सहभागी झाले होते. दरम्यान प्रशासनाच्या वतीनं हल्ल्यातल्या मृतांना शहीदांचा दर्जा देण्यात यावा अशा मागणीचं निवेदन दिलं.
आपल्या जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये
जळगाव शहरात हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडनं पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आला.
हिंदूंवरती गोळ्या झाडण्यात आल्या आहे आणि हिंदूंना जात नाही धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्या आहे.
दहशतवाद्यांना धडा शिकवा अशी मागणी करत यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय.
तर आज आम्ही कलेक्टर.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ वाशिममधील मानोरा शहर बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदला पाठिंबा देत शहरातल्या सर्व व्यापारी संघटनांनी कडकडीत बंद पाळला, तर दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ पुण्याच्या खेड तालुक्यातल्या वाडा गावात ग्रामस्थांनी बंद पाळलाय. गावकऱ्यांनी मूक मोर्चा काढत निषेध नोंदवला. यावेळी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. पहलगाम हल्ल्याचा देशासह राज्यभरातनं निषेध करण्यात येतोय. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ चांदवडमध्ये बंद पाळण्यात येतो. व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवत या बंदमध्ये सहभाग घेतलाय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना मदत जाहीर केली आहे. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाखांची मदत जाहीर केली. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर योगी आदित्यनाथ यांनी मोठा इशारा दिलाय. भारत किसी को छेड़ता नहीं, लेकिन कोई छेड़ेगा तो उसे छोड़ेगा भी नहीं, असं योगी यांनी म्हटलंय. तर हा नवीन भारत आहे, दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. मंत्री गणेश नाईकांनी पाकिस्तानच्या नागरिकांना इशारा दिलाय. जे पाकिस्तानचे नागरिक व्हिसा घेऊन भारतात आलेत त्यांनी आपल्या देशाच्या नेतृत्वानं देश सोडून जाण्याचा इशारा दिला. तर आपल्या देशातले नागरिक जे पाकिस्तानामध्ये काही कामानिमित्त गेले त्यांनी देखील लवकरात लवकर परतावं असं नाईकांनी म्हटलंय. पुण्यात शिकत असलेल्या काश्मीरी विद्यार्थ्यांनी पुणे पोलिसांना पत्र लिहिलंय. सरहद संस्थेचे विद्यार्थी पुण्यामध्ये शिक्षण घेत आहेत. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर या विद्यार्थ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी पुणे पोलीस आयुक्तांना पत्र लिहून सुरक्षा व्यवस्था पुरवण्याची मागणी केली आहे. काश्मीरमध्ये अडकलेल्या अकोल्याचे 31 पर्यटक सुखरूप घरी परतलेत. पहलगाममधल्या हल्ल्यामुळे हे सर्व पर्यटक श्रीनगरमध्ये अडकले होते. प्रशासनाच्या सहाय्यानं या पर्यटकांना सुरक्षितरित्या त्यांच्या गावी परतण्याची व्यवस्था केली आहे. अकोल्याला आल्यानंतर पर्यटकांचं भाजपचे आमदार रणधीर सावरकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्वागत केलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी TRF या संघटनेनं झटकली आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये आपला सहभाग नसल्याचं पत्रक TRFनं जारी केलं. आमचं अकाउंट हॅक झालं होतं असंही त्यांनी या पत्रकामध्ये म्हटलंय. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला झाल्यानंतर काही वेळातच TRFनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली होती. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे यंदा अमरनाथ यात्रेला जाणाऱ्यांच्या संख्येत मोठी घट होण्याची शक्यता आहे.
के लिए यात्रा से जुड़े हर छोटे पहले 15 दिनों में करीब 3 लाख से ज्यादा तीर्थयात्रियों ने अमरनाथ यात्रा पूरी
यात्रेसाठी वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र अनिवार्य आहे. ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये प्रमाणपत्र घेण्यासाठी या काळामध्ये गर्दी होते. मात्र काल केवळ एकाच व्यक्तीचा फिटनेस प्रमाणपत्रासाठी अर्ज आला होता.
के लिए यात्रा
पुण्यात RTOनं 100 रिक्षा चालकांवर कारवाई केली आहे. नागरिकांसाठी दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर 252 तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्यामधील 100 रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. जास्त भाडं आकारणं, फास्ट मीटर, उद्धट वर्तन अशा विविध तक्रारी दाखल झाल्या.
काढताना गुन्हेगारी पार्श्वभूमी.
नाशिकच्या मालेगावात ईडीनं कारवाई केली. 7 ठिकाणी ईडीनं छापे टाकलेत. बोगस जन्म दाखल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. कारवाईत मनपाच्या एक अधिकारी आणि 2 कर्मचाऱ्यांच्या घरांची झडती घेण्यात आली. यामध्ये ईडीनं 168 प्रमाणपत्र जप्त केली आहेत. महारेरानं घर खरेदीदारांना एकूण 912 कोटी 11 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली. यापैकी 222 कोटी 13 लाख वसूल झालेत, तर 689 कोटी 98 लाख रुपये वसूल होणं बाकी आहे. यापैकी 684.56 कोटी मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, पालघर, रायगड या 6 जिल्ह्यांकडे बाकी आहेत. चंद्रपुरातील वैद्यकीय अधिकाऱ्याला 29 लाखांचा दंड ठोठावलाय. या अधिकाऱ्यानं अवैधरित्या मुरुम उत्खनन केलं. यावेळी पंचनाम्यामध्ये 422 ब्रास मुरुमाचा अवैध साठा आढळलाय. रस्त्यालगत उभ्या असलेल्या दुचाकी चोरणाऱ्या 2 अल्पवयीन मुलांना नेरूळ पोलिसांनी ताब्यात घेतलं. या मुलांनी चोरलेल्या 4,32,000 रुपये किमतीच्या 13 दुचाकी हस्तगत केल्यात. दुचाकीवरून फिरण्यासाठी या मुलांनी दुचाकी चोरल्याचं तपासात निष्पन्न झालं. भीषण स्फोटानं इराण हादरले. बंदर अब्बास शहरात मोठा स्फोट झाला. यामध्ये इमारतींसह वाहनांचं मोठं नुकसान झालंय. पाकिस्तानातील लाहोर विमानतळावर भीषण आग लागली आहे. या आगीमुळे लाहोर विमानतळावरील सर्व उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत.